असं शिंगोर घ्यायची का आपटायची खाली. हा काय करता लय बेकारी केली गाईनी.
तुला दहा वेळेस सांगितलं तर मिस्त्री, तू तर म्हणली तर मिस्त्री सोडली, गपचूप मिस्त्री घासू राहिली बाहेर येऊन.
हा.
तिच्या बाळासाठी लाखाची एक वस्तू आणली.
काय करते अगं? नको, बस झाली भाजी, कशाला वाढते मम्मी?
अगं चुरून मुरून खा बाई, घे अजून थोडी चूर, पातळ खावा लागत आहे.
नको, मस्त पातळ खाऊ घालून रोज पातळच खाते, पातळ झाले फार.
अगं लहान लेकरू पेना प्या पेणार असतं, त्याच्यामुळे खावा लागतं. तब्येत किती खराब झाली तुझी बघ बरं. हा
काय नाही, एवढी नको काळजी करत जाऊ.
मग बाळात पण कशाला म्हणतात? असं पातळच खावा लागत आहे बाळातपणात, त्याला बाळातपण म्हणतात.
तर रोज पातळच खाते ना मम्मी, रोज पातळच खाते.
हा चुरून घे, घे अजून भाकरी चुरून,
हम्म, भाजी लय भारी बनवली तुझ्या हाताची भाजी मम्मी, अशी आठवायची मला.
चूर तेवढी घे, तेवढी चुरून.
पण आता बरं आहे की बाळात पण तू माझ्याकडेच आहे.
त्याच्यामुळेच मी चांगलं वाईट करून घालते तुला, तब्येत चांगली होईल माझ्या पोरीची.
पण मम्मी,
हा
आपण आपल्या घरी असतो तर बरं झालं असतं मी तर म्हणते, पण आता जाऊ दे, माझी परिस्थिती अशी आहे.
नाही ना बाई, जाऊ दे मरू दे. देऊ का थोडी अजून देऊ?
लय भारी भाजी बनवली. तू काय खाल्लं का?
कोण मी?
हा,
नाही अजून जेवते थोड्या वेळाने.
मग खात जा टायमावरती, नुसतंच काम करत नको बसत जाऊ. पुरीच्या बाळात पण आली, काम करायला नाही आली नुसती तू काय.
अगं मी काय काम नाही केलं तर तुझी सासू दहा वेळ बोलून दाखवन मला.
आईने जर लेकीचे कोणतेही काम केले ना तर आई बोलून दाखवत नाही, पण हे जर सासूने केलं ना तर दहा वेळेस टोमणे मारित्यान की मीच केलं, मीच केलं, नाही मीच बाळात पण केलं. लय अवघड असतं. आईमध्ये आणि सासूमध्ये शेवटी फरक असतो. मस्त मला जीव लावित्यात, पण ह्या गोष्टी कधीच बदलणार नाहीत. आई ती आईच असते.
जवळ तू नीट होत नाही का रेश्मा, तर मी इथंच राहणार आहे.
नका जाऊ, बारा महिने हितच राहा. बाळातीनच झाली लेक, मग काय करायचंय? शिजर झालंय. आ कवाची बसले बाळापशी, गुडगा ना गुडगा दुखायला लागलाय.
आता आता मग दुसरं घरी कोण बसणार? हे पण जातात कामाला, कोण राहणार घरी? तुम्ही तरी सांगा.
अगं लेकीलाच वाढू वाढून घालू घालू बेजार. मला म्हणल्या का तरी खा का घ्या का काय? अजून मला म्हणल्या का भाकर खायची का नाही का काय भूक लागली? हा लेकीच करायचंय कवर बी. आम्ही केले बाय बाळात पण लेकीचे असे नव्हते. आमची तर नॉर्मल झालती, तुम्हाला तर शेक नाही शिगडी नाही, शिजर झालंय. माझ्या पोरीचं तर नॉर्मल बाळात पण बाई एवढा मोठा कोळसा बाहेर ठेवायचा ह्या टायमाला चार वाजता शिगडी, पहाटे पाचला शिगडी, त्याच्यावरती क- शेप्या वावडग्या टाकायचा, त्याचा धूर द्यायचा. तसं तर हाही नाही, नुसतं इरबळट्या भावली होणी लेकीच्याच भोवती, अन दुसरं काय करीत आहेत काम? अन बारा महिने राहीतच.
चव्हाण दावाचं नवाल नवटन काय म्हणतात ना, टिरीला आले कवट असं म्हणलं तरी नाव ठेवते ना सासूला. तीन तिकडं बा हे करायचं बाय, काय काम करीत्यात काय जुनी. मला बरं वाटाना, झोपून घेत असते मी. आना भाकर असली तर केली का
भाकरीने टाकले, पोहे करून आणते मी.
पोहे बे ती फुसका मला नाही खाऊ वाटत, ती जळकी लागायला. पोहे करून आणते तीन दुपार तिसरा पारा, कशाला ते पोहे मला. मला बाजरीची भाकर असं दणकून खायला लागत आहे. सांगितलं नाही का लेकीनी? तेवढं नाही, खुसखुस खुसखुस पालगवर करीत बसायचं. कानात काय काय सांगत ही लेक, आवाज नाही बाहेर एक असा तोंडातून काय सांगत येत काय नाही. आपण म्हणलं ना काय ग काय नाही, आणि खुसखुस खुसखुस इरबळ चालत आहे. करा भाकर दणकून एक.
बापरे, डोळा फडफड करे.
अगं काय झालं, काय झालं डोळ्याला?
अगं मम्मी, यो डोळा लय फडफड करू राहिलाय. यो जर डोळा फडफड केला ना तर यांच्यावर संकट, अयो,
अगं थोबड तोंडाचे लागलं ना मला,
यांच्यावर संकट येत. आत्यावर, आत्या डोळा संकट
फटका देऊ का आता? दुखत आहे बी.
संकट येणार आहे आता तुमच्यावर.
रेशमी तसं नको ना म्हणू.
बाई आता ये आली नाही दिसत, पण येईन बाई बोलती का नाही काही नाही बाई माझ्या संग. लेकराला एवढी चांगली वस्तू आणली पण बोलती का नाही काही नाही माझ्या संग. नाही बोलली मग मी बी बेतच वागणार आहे, मग जी काय व्हायचं असेल ती होईल. पण लेकरूच आमच्या घरी कधी मग आमच्या घरीच येणार आहे ना. हा बेतच वागणार आहे मग येईनीचा. हा हो येईन बाई, येईन बाई, हो येईन बाई. हाय का नाही कोणी घरात? ये बे कोणी हाय का नाही घरात?
हो तुम्ही आले का?
हा हे काय आली?
या घरात
हा, येईन बाई, येईन बाई, हो येईन बाई.
या बस.
चिमटाच घेते येईन बाईला.
हा
हा काय झोपता दरिंद्रेवानी बाळ घरात, त्याच्या भुंडात व्हायचं, बाळाचेच व्हायचे, चांगले पिळायचे, वाळू घालायचे का घोरच बसायचं? कायमच घोरायचं काय घुर घुर काळ्या बोटक्यावानी. हा
अगं बया बया, आता हे कुठून काहुदान आलं बया. रेशमीचा डोळा सकाळी फडफडत होता, ते खरंच झालं. ही बया ना माझं तेलच काढीत असते.
काय झालंय हाताला?
अजून जोराच घ्यायचा ना चिमटा.
मग काय झालं एवढ्या चिमट्याने काय होतंय?
आणि एवढ्या लवकर आल्या का?
मुंगी चावले. आणि मग अं, उशिरा फोन केला का?
फोन तर करायचा ना.
आता काय सांग, आता फोन करायचं काय, आमचे हाल झाले, तोंडाचं पाणी पळालं आमच्या.
मग हा ना बाया. हो लय वाईट झालं हो. जरा रेशमीचे दोन दोन ऑपरेशन झाले. जरा आता काय खाऊ पिऊ घाला गावरान तूप कुठं काही कुठं जू अं, ते ज्यूस बीस काय चांगलं नीटनेटका पाजा जरा.
हा, बसा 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 खाली.
लेकराला बी चांगलं पाहिजे, तिच्या जीवाला बी चांगलं पाहिजे. दोन दोन ऑपरेशन म्हणजे सोपं आहे का?
सगळं बघत होत,
हा
सगळं बघत होती व्यवस्थित.
हा.
ठेवा पिशवी.
बघा पिशवीत काय आणलंय मी. अशी तुमच्या कोणी नसून खानदानीत वस्तू आणली मी, एवढी वस्तू आणली.
बरं बरं बघ
तरी मुरकेन झुरकेच मारायचे निकळ येईन.
वंगाळ झाल्या, गाईचं दूध कमी पडलं काय?
गायचं दूध नाही काही पड बाय बाय, गायनीच मारलंय मला.
गायनी मारलं तुम्हाला?
हा.
कुठं तर लागलेलं दिसत नाही. खुबा बिबा मोडला का काय?
काय तुमच्या मनात होतं काय येईन बाई लंगडी व्हा मोडा खोबा म्हणून?
नाही नाही, तसं नाही.
मग कसं आहे?
नाही व.
नाही मनातच होतं येईन बाई लंगडी व्हा म्हणून.
नाही, तेच बघत होते कुठं लागले काय.
हे काय बोटाला लागलंय, हम्म, इथं हाताला लागलंय ते.
हा, थोडस लागलं.
हा मग रेशमीचं कावरण ते ऑपरेशनाचं कावरण माझं सगळं झालं संग स्वांग. गाईने मारलं मला, हे लागलं हाताला बोटाला याला.
हा
मग कुठं मला यायला बनलं. मग आता आले.
येईन बाई, पण गाईच्या जवळ जायचं कशाला, मार खाऊस तर.
अहो तिला भाकर चारा गेलते गाईला.
हा
रोज भाकर चारीच असते मी गाईला.
हा हा.
तर भाकर चारली, तिने उचल का आपट, उचल का आपट, अशा शिंगोर घ्यायची का आपटायची खाली. हा काय करता लय बेकारी केली गाईने. माझ्या जागेवर दुसरी म्हातारी असती ना, गचाकली असती. तिचंच तांबर दूध पिते म्हणून चांगली आहे, टणटणीत उड्या मारायला.
पुनर्जन्म झाला बाय बाई तुमचा.
बाई काय खरं नव्हतं हो माझं. हे काय आणा पाणी बरं झालं, इतक्या लवकर पाणी आणलं काय?
बाळ ते गाडायला गेले ते.
वा तुम्ही या, तुम्ही या ना.
प्या पाणी. नाही, प्या प्या.
बाई पुन्हा जन्म झाला हो, काय खरं नव्हतं माझं.
जाऊ द्या आता, बरं झालं उलसक लागलं.
तुमच्या मनात होतं काय लई लागावं म्हणून.
नाही येईन बाई, तसं माझं मन नाही. तुम्हाला उगाच वाटतंय मी बडबडी. काय म्हणतात ना, नेमटा गाई चिमटा आणि बडबड्याचा बोबाटा असतोय.
रेशमी कुठे आहे? तिच्या बाळासाठी लाखाची एक वस्तू आणली.
लाखात एक सोन्याचं काहीतरी आणलं दिसतंय, द्या ना माझ्याकड.
तुम्हाला झालं काय लेकरू?
काय म्हणता, तुमच्या जिबीला हाड हाय का नाही? ती आली रेशमी.
बरं आहेत का? कधी आल्या?
हे काय आताच आले बाई. बाया काय जीवावरच गेलं ग बाई. बरी का ग?
हा बरी आहे.
बाया रे वांगा झाली बाया. काय गाल तिने आतमध्ये गेले. मला तर गोडच नाही लागलं. दोन दिवस रडली बाई मी तर. शिबिर झालं म्हणले हो. आणि रेशमीचं असं झालं म्हणले हो. लई तबीत खराब केली तो.
जाऊ द्या आता, आपल्या हातात काय होतं सांगा बरं.
हा ना बाई चांगलं झालं उलट, पण देवाने पार पाडलं, पोरग झालं, चांगलं झालं.
पण जीवाला जप आता आणि जरा नीटनेटकं हे कर. गाऱ्या वाऱ्याचे दिवस येत, बरं नाही ना वाटत असं. सिजर दोन ऑपरेशन झाले म्हणजे चांगलं वाटतं का माणसाला? हं?
ते तर आहे. त्या गोष्टी आता विचारही नाही करायचं आणि काहीच नाही. झालं गेलं सोडून द्यायचं.
पण ते आता जीवाला जपणं, खाणं पिणं पद्धतशीर. हं?
नाही चांगलं आता खाते पिते, आई पण इथंच आली, सगळ्या गोष्टी चालल्यात व्यवस्थित.
हं. बरं आहे बरं आहे. हेच पाहिजे मग आपल्याला, दुसरं काय नाही.
खोला ना पिशवी.
जरा बाई आलं का?
भया अगं बया उठलं काय बया?
उठलं का? अर्ध झोपीतच आहे.
झोपीला ते उठाय बाळा, उठ ना. अरे काय झोपला बाळा तू?
कसा नमुना आहे
हा बघ ना बाई, किती गोर पान आहे, दुसरी रेशमीच आहे ना पोरग भैया.
माझ्या बावड्यावर आहे.
हा तुमच्या खानदानाची एक नाही, माझी रेशमी सारखंच आहे बाई पोरग.
अबा, आमच्या खानदानीत नाही पण आमच्या आला ना घरात, ह्या खानदानीत.
हा तुमच्या घरात आलं बाया. उठ ना बाळा, डोळे उघड ना. हे उठ ना, डोळे उघड ना, उठ ना भया.
तसं नका मारू,
काय आजीचा जीव आहे बाई.
झोपत आहे मधीच ते.
झोपलंय ना झोपलंय. उठ ना बाळा, उठ ना, डोळे उघड ना.
तेवढ्यानी बोलायची सवय नाही, हळूच बोला.
मला आम्हाला हाय सव मोठ्याने बोलायची
दचकत रातच.
गोर किती आहे बघा ना.
मग नाही. बघ ना भोर सुखी बाया, पायाचे आणि हाताचे आणि काय पंजित बाय.
खाली बघा काय लागलंय.
चांगलं आहे भोर सुखी बाया. आम्हाला काय नाही लागत, आम्हाला मसी खंडे पेंडे उरपाटी दांडी.
बघ कोण आलंय बघ.
उठ उठ बाळा उठ
मान लचकत.
हा त्या त्यांना काही सवय नाही का उचलायची लेकरं.
उठ. हा बघ ना काय बाया, लय जीव आजीचा. बाळा उठ.
एक बाळू तर धुत नाहीत लवकर.
हा बाळाचा नाही डोळ्याचा दिमाग किती बडबड.
हम्म.
काय म्हणले?
न- अगं बयो काय आणू बाळा तुला, काय आणायचं?
काय काय
अरे तुला आणलंय काय, लाखाची एक वस्तू आणली, डोळे उघड ना.
नाही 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 उठायचं, झोपलं ते परत.
नाही बया.
द्या माझ्याकडे.
हा वजत धर बर का, वजत घे वजत घे वजत वजत घे.
हा मम्मी थांबा थांबा थांबा, असं नाही असं नाही,
हम्म.
अगं नीट धर,
ते बरं आहे वरून. नाही आता हे आहे ना तसं धरायला, त्याच्यामुळे काय
हा हा हा.
सोडा तुम्ही हात.
मुंडकं वाकडं तिकडे नाही होत.
फार उभा केला त्याला.
ए मम्मी
हम्म.
टाक झोक्यात,
धर,
घाला झोक्यात, मीठ टाका त्याच्यावर.
हळू धर.
दाखवा ना काय आणलंय ते.
धर बाय बाळाला कपडे, लाखाची एक वस्तू आणली. हे काय आहे बळत
आत्या हे बघा ना किती छान आणले त्या बंड्या. हे बघा आत्या.
बघा.
अग बाया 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 बाया, आणि लाखात एक आणलंय. लन स्व काय बाय म्हणतात आमच्यासारखी शेती नाही, शेतीन बंगलेन गाड्यान घोड्यान, आणि हे आणलंय बे चांदीचं. आणि लय भाव वाढलाय. मी आलते तवा अं, थुरली सून बाळातीन झालती तवा सोन्याचं आणलं तरी तोंड वाकडं तिकडं. ठेव ग धरे, बोललं तर आपलं तोंड दिसत.
स्वस्त होत तवा, आता झाले दीड लाख आणि दोन लाख सोनं.
तवा काय रुपया किलो होतं काय?
मग स्वस्त होत.
स्वस्त होतंय. करणी धरणी असली माहिती म्हणजे सगळं होतं, आपल्याला माहितीच नाही करणी धरणी.
आत्या जाऊ द्या ना आता, आणलं सोडा ना.
पण रेशमे मी कुणाला बी मोकळ्या हाताने करते.
जाऊ द्या.
मग आपल्या टायमालाच असं हात आकडी त्यात.
नसन त्यांची आता.
कशाला परिस्थिती लय सांगायचं, कांदे आमचे एवढे निघले ना, आमची अं, गहू एवढा निघला ना, आमची सोयाबीन तेवढी निघली. हे दिसतंय ना ह्याच्यावर. हा सांगायला होतं ना कुणाला सांगायला की माझ्या येणीने असं असं आणलं, हे आणलं वय, आणि लाखात एक आणलंय, बीबी पासलं तर डेटापर्यंत, बीबीच्या डेटापर्यंत आरडत आलं.
जाऊ द्या सोडा.
लाखात एक आणली वस्तू, लाखात एक आणली. ऐकून घ्या आणि गप्प राय.
आत्या हो.
हा, त्याने मारला बाया मुरळा.
अगं बाय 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 बाय, मी तिकडच आवाज देते मागच्या दाराने. हा आता पुढं लावायची मिसरी, माग लावायची मिसरी, कवर लावी मिसरी.
अहो, तलपीचं काम आहे.
आणि काम पडलंय घरात, तलपीचं काम आहे. तुम्हाला मिसरी शिवाय काही सुचतच नाही, कवर तरी मिसरी लाविता. हा आणि ते पोरग तसंच घेतात मिसरीनी, ते ठसकत होत.
अहो मिसरी लावल्याशिवाय काय होत नाही.
बरं झालं मिसरी लावल्याशिवाय सगळं काही होत नाही.
काय चाललंय?
ही मिसरी बघा ना, किती सांगू सांगू दमली.
अगं बाई. मिरची लावायची, बोकडा भरायचा आणि फरशी घासायची, धुणं धुवायचं, भांडे घासायची, शेण उचलायचं, चहा करून पियाचा कडक कडक.
हम्म हा
आणि त्याशिवाय तर हगा याय ना मिश्री लावू लावू. काय खरे.
<laughs> ऐकलं का बघा काय काय कार्यक्रम होतोय त्या मिसरीनी. हा
अहो सव लागली, मिसरी लावल्याशिवाय होत नाही, तलप आहे ती.
अहो आमची इथं काय जरा आमच्या गावाकडं त्या बयाला सात आठ गोळे निघले मिश्रीचे पोटात. लायती मिश्री लायती मिश्री, सात आठ गोळे एवढा निघाली. आजी भाकर खालो नाही का? भाकर खालून चवा धावाचं करावं, खावा नीटनेटकं हे करावा, जगावा काही दिवस. आणि मिश्री लावून लावून हे करायचं, गोळे करायचे पोटात.
मिसरी लावून तोंड वासून जायचं यारवाळी.
हा काय खरं होते की देवाने जिंदगी एकदाच घातली आपली, तर ती नाही करावा.
हा
पण सुटत नाही ना.
काय सुटत नाही.
अहो मिसरी सुटणारच नाही.
कशी काय सुटायची नाही?
अशी सोडायची मिसरी, असं करायचं आणि
आणि
नाही, एवढी एवढी मिसरी फेकायची म्हणल्यावर मरण मी.
असं करायचं. अगं bye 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 bye
हा,
त्याच्याशिवाय मी अशी
bye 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 bye.
भाकर खालो नाही काय?
जमा करून ठेवत असते डब्यात.
सकाळ संध्याकाळ ती रेशमी फोन करून आईला सांगते, मम्मी मिसरी लावू नको, मम्मी भाकर खा, मम्मी पोटात दुखतंय का?
हम्म.
इरबळ इरबळ तर दुखत आहे पोटात, दोनदा नेलंय दवाखान्यात जावयाने.
मग तिला काय घेणं देणं? तलप म्हणजे तलपच ना ती. झटकाच yok लायती मिश्री आणि बसती काम करी, खाण्यापिण्याचं नाही बघत ती.
नाही तर काय,
ही खै मिश्री.
काय ते मिसरीला जाळायचंय धरून, आपल्या जीवाला सुख नाही, काय ते मिसरी जाळायची.
अहो लई तलप कडक.
हा आमच्या घरात असं औषधाला भेटायचं नाही, आल्यापासून नुसता वास आमच्या घरात, पोरग चिडचिड करायला लागले. सांगून काय ऐकत नाही तर बाई तुम्ही.
काय चाललंय? कमून घोळ घातलाय?
हे तुझे बघ, एवढी मोठी घेतली मिसरी घाशी ती.
मिस्त्री कशी
तुला दहा वेळा सांगितलं तर मिस्त्री, तू तर म्हणली तू मिस्त्री सोडली, गपचूप मिस्त्री घासू राहिली बाहेर येऊन.
हा.
काय मम्मी कमून अशी करती बरं?
तलप आहे बाई.
त्या तलपीला जाळ करते तलपीचा. तुला दहा वेळा सांगितलं ती मिस्त्री घासत नको जाऊ, चांगलं नसतंय म्हणून.
सांगा तुम्हीच.
कधी सुटायची ती मिस्त्री काय माहित.
अगं आमची धना एका बायला गोळे झाले तर झाले, पण वन लाईन औषध मागितलंय ना, त्या मिस्त्रीचा खटकाच बसलाय.
काय सांगत आहे?
हा.
होईन का खरं?
ख- खरं होईन, वन लाईन मागून घ्यायचं.
असंच काहीतरी मागवत असते, हिला देत असते.
हम्म.
खुशाली किती वर्षापासून मिस्त्री घासू राहिली.
किती बाऱ्या सांगते तरी ऐकते का तुझे?
नाही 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 नाही, ती मिस्त्रीनी ना वन लाईन मागून घ्यायचं, खटकाच बसू जातो.
तू परत म्हणती लय ब- माझ्या आईला बोलतात, हेच सांगते मी, चांगलं राहा नसतंय ते.
मम्मी जरा स्वतःचा विचार करायचा. स्वतःच्या जीवावर काय प्रेम आहे की नाही? स्वतःच्या शरीरावर प्रेम करायचं असतंय.
द्या फेक हटून.
काय अशी करती हा?
चल.
तुझ्याशिवाय कोण आहे का?
गार आहे, चल
हा, सांग सांग
ते
घरात चल.
कटाळा
आता औषध मागित असते आणि तुला मी ते खाऊ घालत असते आणि तू मिस्त्रीच बंद करते. चल घरात, गोळ घुपाट दिशी.
मागूनच घ्यायचं ते औषध.